ट्रॅक्टर बोलवतात आणि मुरुमचा ट्रॅक्टरचे उद्घाटन करायला सांगतात. आता मी मुरुमचं ट्रॅक्टर आणलं, इतकी दयनीय अवस्था विरोधकांवर आहे ते मी समजू शकतो, कारण इलेक्शन आहे. पण त्यांना आता भविष्यातल्या पंचवीस वर्ष मुरुमच्या ट्रॅक्टर टाकण्याची सुद्धा वेळ येणार नाही. इतका त्रास कमी आपण विरोधकांचा केलेला आहे. कुठलाही त्रास त्यांना आता भविष्यात होणार नाही याची काळजी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. दुसरा एक मागे सांगितलं, आपण राम मंदिराला चहूबाजूने कसं जाता येईल हा एक प्रयत्न करत होतो. तर आपण आता राम मंदिरामध्ये जाण्याकरता जैनपाठ शाळेच्या जागेतून अडीच करोड रुपयाचा ब्रिज आपण मंजूर केलेला आहे. तो आता जैनपाठ शाळेतून तुम्ही मानसिंगाच्या ग्राउंडवरून डायरेक्ट प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी एका मिनिटात तिथं पोहोचाल अशी व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतोय. त्याच्यासाठी अडीच करोड रुपयाचा ब्रिज आपण मंजूर केलेला आहे.